नमस्कार मंडळी, मी कोकणी ड्रायव्हर दीपेश या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज गाडीमधून ब्लॉग चालू करतोय. जायचं आहे थोडं रे फार्म हाऊसला. आमचा जय मल्हारचा ग्रुप आहे, त्यांची एक दरवर्षीप्रमाणे पिकनिक असते, तिकडे जायचं आहे फार्म हाऊसला. गटारी वगैरे साजरी सगळंच साजरं करायचं आता. तर जायचं इकडे नेरूळ स्टेशनला आलोय. दोन मेंबर येणार आहेत, विशाल आणि एक पप्पू येणार आहे. बाकी सगळे पनवेलवाले आहेत आणि दोन वडालेवाले आहेत. ते वडाल्यातले हे दोघं येणार आहेत आणि दोन वडाल्यातले आहेत ते अजून लेट येणार आहेत. ते संध्याकाळी त्यांची ॲक्टिवा घेऊन येतील. तर आपण चाललो आहे गाडी घेऊन, त्यांचा फोन यायचा वाट बघतोय. तर चला त्यांना भेटूया. तर बघा, जे मेंबर येणार होते ते फायनली आलेले आहेत, हा विशाल आणि इकडे पप्पू.
पप्पू
तर आपण जाऊया आता पुढच्या प्रवासाला. एअरपोर्ट रोडला आलोय. हा एअरपोर्ट रोड आहे, एअरपोर्ट बसतोय आतमध्ये आहे रोडच्या, तिकडे आलोय एअरपोर्ट रोड. हा काय उलटा येतोय रे कोण? तर हा पूर्ण एअरपोर्टच्या कसल्या टाक्या आहेत का रे या? या पेट्रोलच्या टाक्या कसल्या? तर हा पूर्ण एअरपोर्ट आहे बघा. इकडून जाणार आहोत आम्ही पनवेलला.
हा कामोठा ब्रिज चालू आहे काम कामोठ्याचं.
त्या ब्रिजला जायला होतं.
हे बघा, कामोठ्या ब्रिजचं काम चालू आहे.
पाठीमागे दाखव,
हा
इकडे पाटीलचा पप्पू दाखव.
अव हा माझा मित्र पप्पू.
माझा नको दाखव, तिकडे दाखव.
हा, आणि हे पूर्ण एअरपोर्ट रोड, हा कलंबीचा रोड आहे हा
तेव्हा आला हा करंबोली तो आहे ना, तो आला
पुन्हा हायवे डायरेक्ट आला समोर, पुन्हा हायवे.
पूर्ण पुणा हायवे. हा,
समोर पुन्हा हायवे.
समोर पुणा हायवे आहे. हा बघा, हा बघा,
आणि हा डायरेक्ट सीएसटी ला पण कनेक्ट आहे.
हा हा
तो डायरेक्ट कुठचा अटल सेतूला.
अटल सेतू.
अटल सेतूला.
आणि आपल्याला आता इथून ब्रिज चढायचा आहे ना.
हा,
इथून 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 राईटला जाऊन गाडी सामान टाकू.
तर बघा फायनली पोहोचलोय आम्ही. ए सुकापूर ना, सुकापूरला पोहोचलोय. इकडे सुकापूरचा एरिया आणि इकडे चेतनचा धंदा आहे मच्छीचा. हा बघा, हा
अरे गाडीत काय काय राहणार?
हा एरिया आहे. आणि इकडे मच्छीचा धंदा लावतो चेतनच्या इकडे. मच्छी वगैरे इकडे सुकापूरला हवी असेल तर इकडे भेटते स्वस्त दरामध्ये. हा ए स्वस्तात भेटत ना तुमच्या इकडे मच्छी? अरे स्वस्तात मच्छी भेटते ना इकडं. इकडे अल्पे पण आलाय. आणि हा बघ टी शर्ट, ए टी शर्ट, ए टी शर्टचा दंड नाही ना याला लावायचं की लावायचा टी शर्टचा दंड?
मग हा बोला, ह्याच्यामुळे लेट झालो. आला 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 बेवड्या आला, चला.
काय आला काय? एक मा मागून रायडर आलाय अजून एक.
ग्रुप वरती वाचतोच ना.
चला चला चला.
तर
चला चला जी चला.
ग्रुप ग्रुप
चला निघूया ना आता.
निघालो गाडी. हा
ग्रुप वरती वाचता नव्हताच.
हे टी शर्ट नाही घातलं नाही यान, हे टी शर्ट नाही घातलं नाही यान, पण लावायचे दंड.
हा, वाचत नाही आली उठतो. ए भाई, टी शर्ट घालायची ना.
काय दंड काय लावायचा, काय लावायचा दंड?
घेऊन आलोय, घेऊन आलोय टी शर्ट.
हा, तो बघ, तो बघ.
सगळ्यांना दिला मी, पण आता माझीच घरी राहिली होती म्हणून परत घेऊन आलो.
चला फायनली निघालोय मी.
चला.
या साईडला ट्रॉफिक असतं संध्याकाळची. संध्याकाळी वाजले आता किती, साडेपाच झालेत. आणि पाठीकडे पोरं बसले तिकडे, हे
ते दोघांनी काय नाटक केलं?
आमचा लवकर जाण्याचा प्लॅन होता पण भरपूर लेट झालोय सध्या आम्ही.
पाठीकडे दोघे बसले. हा पाऊस.
हा, पावसामुळे लेट झालं.
पावसामुळे लेट झालोय.
हा, आणि आम्हाला आपल्याला सीएनजी पण भरायची.
पावसामुळे
मी सीएनजी भरून नाही आलो, मला वाटलं इकडे खाली भेटतील सीएनजी पंप, त्यामुळं. आणि ड्रायव्हर चेंज झालाय बघा आता. हा
इथे विशाल सेठ गाडी
हा
विशाल शेठ गाडी पारो उर्फ पारो
चालवत आहेत. बघा गाडी.
बघा.
असणार आहे आमची सगळी अशी मजा असणार आहे.
फुल एन्जॉयमेंट.
एन्जॉय करायला जातोय खास करून वर्षातून एक दिवस, एक डे आणि एक नाईट.
एक दिवस असो बस. हा.
नाईट आणि डे.
हा नाईट डे ला असतो फार्म हाऊसला.
चलो.
चला जाऊया.
ऐश्वर्या फार्म हाऊस आता भेटू.
हा इकडे
चला घेऊन
पुढे
समोर बघ, समोर.
इकडे अल्प्या
व्हिडिओ निघेल तुझा.
व्हिडिओ.
तो तो बेवडा गेला कुठे?
उचलून टाकणार स्विमिंग पूल मध्ये.
गेल्या वर्षी कुत्र्याला बघितला
हा, वाट लागलेली.
गेल्या वर्षी धिंगाणा केलेला त्यांनी.
गेल्या वर्षी कुत्र्याला भेजल लोलावलेली त्याच्यात.
अरे अरे अरे, लोकांनी बॉल नाही घेतला.
हा
मी बोललेलो बॉल घ्या म्हणून खेळायला.
प्लास्टिकचा बॉल घ्यायला पाहिजे होता या.
हा ना, पाहिजे ना यार.
तर असा ऑफ रोडिंग आहे.
इथं कुठे भेटणार नाही ना आता.
बघ कुठे जर भेटला ना का दुकान बिकान तर बघ कुठं गाव आहे ना, तिथे असं जातात घेऊ.
भेटेल भेटेल इकडे कुठेतरी भेटेल.
हे लोक देतात ना बॉल?
समोर दोघे जण गेलेत. आणि असा नदीच्या बाजूने, रिव्हरच्या बाजूने रोड आहे.
ते लोक बोलतील तुम्ही घेऊन या ना.
स्विमिंग पूल वाले देतात ना बॉल?
हा, ते बोलतील तुमच्या तुमचं तुम्ही घेऊन या.
साईडला रिव्हर आहे पनवेल. हे कोणती या नदीचं नाव काय आहे?
कालून
कालुंदरी की सालुंदरी?
कालून कालून
कालुंदरी नदी आहे पनवेलची.
इथं पूर्ण इथपर्यंत आलं पाणी.
पूर्ण हा भरलेला पूर्ण.
पाणी. हा हा
हा
काय बोलतो मग मग हे लोक गावाले कुठून?
हे आता गेल्या वेळेला.
हा, आता दोन दिवस पूर्ण का पडलेला तो रविवारी.
हा, मग गावाले.
हा हा हा
ना ज्यांना मग रस्ता माहिती आहे ते लोक येत होते अंदाजाने.
हा,
कोण आहे?
इकडे मोरब्याला रोड जातो, तिकडे आलोय,
मोरबे गाव.
मोरबे गाव. तर इकडे पुढे जायचं आपल्याला स्ट्रेट. तर बघा आमची एंट्री झाली. गेल्या वर्षी गाडीने आलेलो, आपल्या बाईकने आलेलो.
येलकड येलकड जय मल्हार.
जय मल्हार. इकडे पूर्ण हे आहे. तर बघा असा परिसर आहे ऐश्वर्या रस फार्म हाऊसचा. हे आपल्याला कुठची रूम दिलं नाही. गेल्या वर्षी ती रूम होती, गेल्या वर्षी ही रूम होती आणि आता ही दिलं नाही. हीच आहे का स्टार्टिंगलाच आहे काय? हा मग एकच सांगितलेली आहे या वर्षी.
एक सांगितलं यावर्षी.
हा मग आठच जण आहो ना आपण. संध्याकाळचा माहोल, खूप सारी पोरं आले सगळीकडून. हा चला जाऊया. तर असा माहोल आहे संध्याकाळचा इकडचा. आमची इकडे निघायची तयारी.
दीप्या घेतोय ना
तिकडचं पाणी कोणी उचलला?
सगळे जय मल्हार. काय
मोबाईल घेतोय ना बाहेर.
हो मी मोबाईल घेतोय. हे चाकण्याला आणलेलं आहे.
पाहिजे का तुम्हाला ते?
माझा स्टॉक इकडे आहे बघा इथे. काय हा नाही, हा नाही, हा माझा स्टॉक आहे.
अहो होत नाही.
काय काय तोडताव?
चला
चाकण्याला बघा, चाकण्याला चाकण्याला काय काय बघा यार. हे चाकण्याला इकडे. आणि मच्छी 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 याच्यात आहे. हे हे मेन मेन ब्रँड आहे या. इकडे अर्धी पोरं इकडे आहेत, मजा करताय तिकडे.
तर बघा सकाळ झाली आहे. रात्रीचं काय जास्त शूट केलं नाही, पाऊस खूप होता रात्री. आता थोडं अं, उजाडी झाले पावसाने, तरी पण आहे रिमझिम. रात्री खूप पाऊस होता आणि ह्या बॉलाने रात्री खेळत होतो साडेबारा एक वाजेपर्यंत ह्याच्यामध्ये. तर जाऊया आता नाश्ता करायला. असा मस्तपैकी परिसर आहे इकडचा आणि इकडे किचन आहे. तर किचन मध्ये जाऊया, नाश्ता काय काय आहे बघूया. या साईडला पण आता नवीन होतं इकडं, नवीन झाले आहेत रूम तिकडे, अजून रेसॉर्टचं पण हे केलंय. तर आमची सगळी पोरं टी शर्ट चेंज करून आता आलेत. हा काय काय रे, पहिली चाय मारतेस?
जाऊ.
हम्म.
चाय आहे.
ए काय काय आहे रे शन्या, काय काय आहे? कांदा पोहा, कांदा पोहे, मिसळ आहे.
हा, कांदे पोहे आहेत, मिसळ मिसळ, इथं कांदा आहे, लिंबू आहे.
ए तोंड बघू, ए तोंड बघू तुझं. या नाश्ता करायला. तर या नाश्ता करायला, नाश्ता करायला बसलोय.
नाश्त्यामध्ये खास मिसळ पाव आहेत आणि हे बघा पोहे आहेत. पोहे आणि मिसळ पाव आमचं चालू आहे.
आणि इकडे
मिसळ पाव, त्याच्यात असं नमक.
मिसळ पाव आणि आमची जय मल्हारची गँग सोबत.
आणि आता एक आमच्यामध्ये एक फॉरेनर आलेला आहे.
हा हा चाय पाव. सकाळचा नाश्ता वगैरे मस्तपैकी झालाय, पेट भरके. आणि इकडे जरा बघायला आलो कुठे काय काय बांधलं नाही नवीन मध्ये. तर इकडे बघा, इकडे अशा राईड्स वगैरे बांधले नाहीत, मस्तपैकी वाटतंय. चालू नाही इकडे, रूम चालू ठेवल्यात फक्त. ह्या रूम चालू ठेवल्यात, रूम खूप केल्यात रूम. यांचा पण स्विमिंग पूल एकच आहे तोच, हा एकाच केलाय तो. हा काय पाहणी करताय काय रे? अरे पाहणी करताय? अरे माझे चप्पल कुणी नेल्यात?
अल्पेश
नवीन रिसॉर्ट आता पुढल्या वर्षी आपल्याला इथे खेळायला येणार आहेत सर्व.
नाही. हा पो- पोरा बालाशी.
तो तो पप्पू दादा तिथे लावलेला आहे.
हे?
हा सर्व.
आणि ह्या काय कुंड्या वगैरे ह्या बघ, बऱ्याच आणलं नाही तिकडे, सगळं शो शायरी करणार आहे. तिकडून राईड्स मोठी येतील ते त्या ह्या त्या
त्या बिल्डिंग होणार
ही राईट्स मोठी असणार आहे वरती.
बिल्डिंगवर.
त्याच्यावरून ह्याच्यात ए बघ ना किती खोल आहे तो, जा ना बघून ये ना,
त्याला हा म्हणून खोल ठेवायला. पावसाचं पाणी येतो.
ए, जा ना बघून ये.
सनी समोरून काढ, समोरून तो.
नाही नाही, चांगलं आहे, चांगलं आहे ना.
अरे म्हणजे त्या साईडून सगळं नीट दिसतंय तो.
अरे थांब ना, तुझा हात काढ ना.
फायनली आलेले आहेत सगळे, आमची गँग खालती आलेली आता स्विमिंग मध्ये. हा दिवसाची. ए टाकुडी टाकुडी, ए सन्या गेल्या वर्षी सारखं करूया ना सुट. हा तरी मस्तपैकी सकाळचं वातावरण. येतोय येतोय बरोबर आहे. ए तो घे ना बॉल, तो घे ना त्यांचा बॉल. या बा आला. ए इथं कुठे ठेवायच्या? हा ही खुर्ची बघ इथं ठेवतो. काय
सगळ्यांना आपण एका साईडला ठेवूया ना.
इकडं मस्तपैकी नाश्त्याला आम्ही अं, सुरमई आहे ना? नाही ए हलवा आहे, हलवा हलवा आलेला आहे बघा इकडे.
नाही नाही, हलवा हलवा हलवा.
हलवा हलवा बाबूराव हलवा. ए बाबूराव हलवा हलवा आला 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 आमचा रिवा आला आला. काय हेल आहे आला, हेल आहे हेल विचार. अरे अरे, अरे, दारू प्यायला लागला. ए, दारू प्यायला लागला. कोलंबी फ्राय आले मस्तपैकी एकदम. आणि गँग आमची सगळी मस्तपैकी मजा चालली इकडं. जय मल्हार मुवमेंट. येलकोट येलकोट. निबाने अमर राजा.
काय चालू आहे? ए जा सन्या जा, ए सन्या जा. हा हा घे.
काय हर बोटाखाली आला.
एक आ, थांब. एवढं थांब मला. एक दोन तीन तरी बोल.
चल, एक दोन तीन,
आ. आली का?
जा जा. म्हैशी धुवा, म्हैशी, ए म्हैशी धुवा, ए म्हैशी ना धुवा पाण्यात. मजा चालली बघा इकडे पाण्यामध्ये सगळ्या ग्रुपची. किती एक्के लावायचे आहेत काय? हा चढ चढ, बिंदास चढ तू, बिंदास चढ चढ.
याच्या अंगावर टाकशील उडी. अरे रे बसला रे, अरे कॅच पकडली.
जय मल्हार ग्रुप एक बँडची प्रॅक्टिस करताना आता तरी दोन थर लागलेले आहेत आणि तिसऱ्या थराचा प्रयत्न चालू आहे. बघूया आता.
पडले.
बघा, फिरून झालंय, मस्त एन्जॉय केलंय आणि संध्याकाळचे साडेचार वाजलेत. आता घरी जायचं आहे. तर सगळी गँग निघाले पाठीकडून. गाडी तर पुढे लावलेली आहे पार्किंगमध्ये. तर आता जाऊया घरी. तर बघा, जय मल्हारचा केक कापायचा आहे आता.
ए, इथे या. इथे या.
ए, किती वर्ष झाली? अकरा वर्ष ना?
ए, छत्री बंद कर.
ए, अकरा वर्ष झाली, अकरा वर्ष झाली आहेत. त्याचा केक कटिंग करायचा आहे.
येस.
जय मल्हार.
ए थांब, कापू नको. झालं का?
हा, चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Malhar,
Happy birthday to you.
येलकोट येलकोट.
Jai Malhar.
असंच सर्वांनी दरवर्षी प्रमाणे एकत्र या, जेणेकरून आपले
आणि पिकनिक साजरी करा.
हा
आणि ब्रँड व्यवस्थित आणा.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर बाय बाय, टाटा.
चलो, बाय बाय.
टाटा.
Bye bye. Bye bye.